चिंचघर जिल्हा परिषद शाळेत आनंद बाजार उत्साहात. विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानाचा प्रत्यक्ष अनुभव, हजारो रुपयांची उलाढाल. चिंचघर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं बालचमूसमवेत आनंद बाजार या उपक्रमाचे उत्साहात आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला गावातील सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी, ग्रामस्थ, पालकवर्ग, विद्यार्थी तसेच शिक्षणप्रेमी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. आनंद बाजाराचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सखाराम नांगरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी समितीचे उपाध्यक्ष व सर्व सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ, पालक तसेच माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचघरच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या या आनंद बाजाराचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच व्यवहारज्ञान देणे हा होता. खरेदी विक्रीची प्रक्रिया, पैशांचं व्यवस्थापन तसेच बाजारातील व्यवहाराची माहिती विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवातून मिळावी यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला. विद्यार्थ्यांच्या पालकांनी आपल्या पाल्यांसोबत खरेदी विक्री प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेत व्यवहाराचे धडे दिले. या आनंद बाजारातून अंदाजे हजारो रुपयांची उलाढाल झाल्याची माहिती शाळा प्रशासनाकडून देण्यात आली. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मुख्याध्यापिका रोशनी भोईर मॅडम तसेच शिक्षक गणेश गावित सर, महादेव नौबादे मॅडम, शुभदा बागुल मॅडम आणि नागनाथ नौबादे सर यांनी विशेष परिश्रम घेतले. धन्यवाद.
8 रुपयाला आहे. आता किती रुपये यांनी वडापाव आणि